वर्षानुवर्ष स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न पाहणाऱ्या मुंबईतील मराठी माणसाची स्वप्नपूर्ती होणार असल्याची ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईतील मराठी माणसाचं गृहस्वप्न शक्य होतंय ते या सरकारनं तत्परतेनं घेतलेल्या निर्णयांमुळे. हे निर्णय नेमके कोणते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे सूरज बंगाल. 2 वर्षापूर्वीच आम्ही आमच्या हक्काच्या घरात राहायला आलो आहे. 2019-20 आणि 20-21 या दोनच वर्षात आमचा गृह प्रकल्प पूर्ण झाला आहे. इतकंच नाही तर आम्ही इमारतीतील विक्रीचे 10 फ्लॅट विकून आता मुंबई बँकेचं कर्ज व्याजासहित फेडलं आहे. ही भावना आहे स्वयं पुनर्विकासासाठी मुंबई बँकेकडून पहिल्यांदा कर्ज घेणाऱ्या 2 रहिवाशी इमारतींची. सन 2019 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारच्या काळात मुंबईतील मराठी माणसाला हक्काचं घर का मिळत नाही याचा अभ्यास करण्यात आला. सातत्यानं बैठका घेतल्यानंतर 13 सप्टेंबर 2019 रोजी एक शासन निर्णय जारी करण्यात आला. राज्यातील नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या स्वयं पुनर्विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं हा शासन निर्णय काढण्यात आला. त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देखील देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात देण्यात आले. मात्र दुर्दैवानं 2019 मध्ये आलेल्या ठाकरे सरकारच्या काळात या शासन निर्णयाची अंमलबजावणी होऊ शकली नाही. गृहनिर्माण सोसायट्यांचे प्रश्न ऐकून घेण्यास सरकारमधील मंत्र्यांनी कधीही तत्परता दाखवलीच नसल्यानं सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न महाविकास आघाडी सरकारनं गुंडाळलं. 3 पिढ्यांपासून घराचं स्वप्न पाहणाऱ्या मराठी माणसांचं घराचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. राज्यात पुन्हा युतीचं सरकार आलं आहे आणि पुन्हा एकदा कामाला सुरुवात झाली आहे. आमदार प्रवीण दरेकर यांनी 14 मे 2023 रोजी सर्व गृहनिर्माण संघटनांची एक परिषद आयोजित केली. नेस्को सेंटर गोरेगाव येथे ही परिषद संपन्न झाली. यावेळी उपस्थित गृहनिर्माण संस्थांनी स्वयं पुनर्विकासासमोरील आव्हानं आणि अडथळे याबाबत 16 मागण्या राज्य सरकारसमोर मांडल्या. या मागण्यांवर विचार विमर्श करत 16 ऑगस्ट 2023 रोजी स्वयं पुनर्विकासाला गती देण्याच्या दृष्टीने काही सवलती देण्याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला. या स्वयं पुनर्विकासाला गती देण्यात आली. दरम्यान पुन्हा एकदा गृहनिर्माण सोसायट्यांनी 35 मागण्या राज्य सरकारकडे मांडल्या आहेत. याबाबत माहिती देताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की यातील 8 मागण्या आजच मंजूर करण्यासारख्या आहेत, पण या सर्व मागण्यांवर येत्या 15 दिवसात बैठक घेऊन या सर्व मागण्यांचा पाठपुरावा केला जाईल आणि या पूर्ण देखील केल्या जातील असा विश्वास त्यांनी मुंबईकरांना दिलाय. यासोबत काल झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी मुंबईकरांच्या हक्काच्या घरासाठी आणखी काही घोषणा केल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत ते देखील पाहूयात.
27 पैकी 17 पोलीस वसाहती या म्हाडाच्या माध्यमातून विकसित केल्या जाणार आहेत. अभ्युदय नगरच्या CNDच्या विकासाचा प्रस्ताव देखील लवकरच मंत्रिमंडळासमोर ठेवला जाणार आहे. राज्य सरकारनं गृहनिर्माण संस्थांचे अनेक कर देखील कमी केले आहेत. या स्वयं पुनर्विकासाच्या निर्णयामुळे किमान 25,000 वसाहती म्हणजेच साधारणपणे 5 लाख घरांची निर्मिती होणार आहे. जयकुंज सोसायटीमध्ये राहणारे 73 वर्षीय सोसायटीचे माजी अध्यक्ष विजय लाडे सांगतात, आमच्या जुन्या इमारतीतील 8 कुटुंबियांना स्वयं पुनर्विकासात प्रशस्त असे 3 BHK flat मिळाले आहेत. आमची पिढी, आमची मुलं बाळं आणि त्यांची पुढची पिढी यांना सुरक्षित हक्काचा निवारा मुंबईमध्येच या पुनर्विकासामुळे मिळाला आहे. पुढील 50 वर्ष टिकेल इतकं मजबूत बांधकाम झालं आहे. लोकांना वाटत होतं की इमारत पुनर्विकासाला गेली, आता ही लोकं फसणार. मात्र आमची ही काही स्वप्न होती जी आम्ही शेवटपर्यंत एकमेकांसोबत राहून पूर्ण केली आहे. विजय लाडे यांच्यासारखे हजारो मुंबईकर काल काळा चौकी येथे धन्यवाद देवेंद्रजी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. आपल्या हक्काचे घर मुंबईतच देणाऱ्या या मराठी माणसांची गिरणगावातील गर्दीच अतिशय बोलकी होती. या संपूर्ण विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.